नमस्कार, Praniti Kitchen Decor या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. आज आपण आलेलो आहोत सैफुलमध्ये. सैफुल विजापूर रोडला सैफुल म्हणून सिटी आहे, तिथं आपण हे काम केलेलं आहे. रोज गोल्ड फिनिशमध्ये हँडल आहे आणि जो कलर आहे फेमिनो पिंक असा कलर आहे हा मेरिनोचा ग्लॉसी फिनिशमध्ये. हे तुम्हाला मी त्याचा अँगलनं व्ह्यू दाखवायचा प्रयत्न करालो. व्हिडिओ कसं वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर हा जो किचन आहे थोडा वेगळ्या प्रकारचं किचन आहे मित्रांनो. आपण याच्यामध्ये काय केलं आहे तर बॉक्समध्ये फिटिंग केलेली आहे. हे इंटरनल पार्ट आहे, मी तुम्हाला ते दाखवणार आहे. तर तुम्हाला किचन कसं वाटलं हे नक्की सांगा. तर आता मी तुम्हाला इंटरनल व्ह्यू दाखवणार आहे. नमस्कार, तर तुम्हाला आता मी इंटरनल व्ह्यू दाखवणार आहे. त्यामध्ये सुरुवातीला आपलं जो आहे तो आपण हे सॉफ्ट क्लोज चॅनल वापरलं मित्रांनो हेटिक कंपनीचे. तुम्हाला थोडंसं उघडताना हे जरा जोरात उघडावं लागतं, ढकलताना तुम्हाला इझिली हा क्लोज होतो. हे परफोरेटेड कटलरी बास्केट आहे, 304 जिंदाल या कंपनीचं आपण हे मटेरियल वापरलं आहे. बास्केट तुम्हाला 100% फोल्डेबल दिलेलं आहे, तुम्ही इझिली काढून क्लीन करू शकता. त्याच्या व्यतिरिक्त हे जो तुम्हाला दाखवलं आहे आपण हे ह्याच्यावरती फिटिंग्स केले मित्रांनो. जो बॉक्स आहे, जो प्लाउड आहे, त्याच्यामध्ये आपण हे फिटिंग केलेली आहे. हे खाली आपण व्हील टाईप दिलं आहे. व्हील टाईपमध्ये पण आपण हा फोल्डेबलचा ऑप्शन दिलेला आहे. कटलरी तुम्ही असं इझिली पण हे ठेवू शकता. त्याच्यानंतर हे कप अँड सॉसर ते पण काढता येईल. त्याच्यानंतर आपण हे व्हील टाईपचं ऑप्शन खाली दिलेलं आहे. पूर्ण असं व्हील काढून तुम्ही त्याला इकडून असं डिटॅच करू शकता अगेन, आणि ह्याला पण तुम्हाला असं बाजूला घेऊन जाता येतं आणि परत तुम्हाला याला त्या इथे असं ठेवता येतं. परत तुमचं जे काही क्लिनिंगचं झालं तर बास्केट ॲज it is आपल्या जागेवरती ठेवता येतं, असं प्रॉपर बसलं जातं. हे 8 इंची प्लेन बास्केट आहे खालचं, थोडंसं तुम्हाला हे खाली ॲडजस्ट करावं लागतं. हे cup and saucer softly close होतो. हे खालचं थाली बास्केट आहे, मोठी थाळी प्लस छोटे प्लेट या गोष्टी याच्यामध्ये स्टोअर करता येतात. ते तुम्हाला असं प्रॉपरली फिट करत बसवता येत आहे. तिची लाईन मेंटेन करणं गरजेचं आहे. त्यानंतर हा प्लेन ड्रॉवर दिला आहे वरती. अशा प्रकारचा आतमध्ये तुम्हाला व्ह्यू येतं. ही समोर अशी पट्टी फिटिंग्स केली आपण, अगेन मागं गेली. सॉफ्ट क्लोजचे चॅनल्स लावलेले आहेत हेटिक या कंपनीचे. नंतर बेसिनला आपण सॉफ्ट क्लोजमध्येच ॲडजस्ट केलेलं आहे. हेटिकचं सॉफ्ट क्लोज हे वापरलं आपण. हिंजेस इझिली क्लोज होतं. सिलेंडरसाठी असं एक डोअर दिलं आहे.
इथे स्टोरेजसाठी आपण ड्रॉवर दिले आणि अगेन त्याच्यावरती तुम्हाला असा प्लेन, त्याच्यावरती परत हा प्लेन इझिली सॉफ्टली क्लोज होतात. हा व्हील आपल्याला ॲडजस्ट करायचा आहे. त्याच्यानंतर हा खाली अगेन व्हील आहे आणि हे वरती तुम्हाला असा प्लेन ड्रॉवर दिला आहे. ही जी कोपऱ्याची जागा आहे ती क्रॉस असल्या कारणाने आपण इथं कटिंग करून पिल्लर ॲडजस्ट केलेले आहे. खाली जागा कमी आणि वर जागा जास्त, हे क्लोज केलं आहे. प्लस आपण इकडं पण हे पिल्लर लावून क्लोज केले आहे आणि हँडल आपण जी सेक्शनमध्ये रोज गोल्ड फिनिशमध्ये दिले. तर मित्रांनो, तुम्हाला माझं काम जो आहे तो कसं वाटलं नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करून सांगा. इथून पुढे सर बोलणार आहेत, स्वप्नील सर आहेत, त्यांचं आपण हे काम केलं आहे, त्यांचं आपण बाईट घेणार आहे. तर सर एका मिनिटात येणार आहेत. मित्रांनो नमस्कार सर, आपलं किचन ट्रॉली तुमच्या घरात केलं आहे, काम कसं वाटलं आमच्या प्रेक्षकांना एकदा सांगा, बाकी तुम्हाला रिव्ह्यू काय द्यायचं ते द्या.
सो बेसिकली Praniti Kitchen यांच्याबरोबर आम्ही आमचं हे दुसरं ॲक्च्युली यांच्याकडे ऑर्डर होती. फर्स्ट आम्ही यांच्याकडून एक स्टीलमध्येच काम करून घेतलं होतं, तर त्याचा फीडबॅक आम्हाला चांगला असल्यामुळे मग याच्यामध्ये पण आम्ही यांच्याकडेच फर्स्ट माहिती घेतली याची मॉड्युलर किचन संदर्भात. आणि मग then in fact मार्केटमध्ये आम्ही अजून एक 2-3 ऑप्शन्स पण एक्सप्लोअर केले. बेसिकली मॉड्युलर किचनमध्ये 2-3 गोष्टी असतात. एक तर तुम्ही टँडममध्ये जाऊ शकता, ज्याच्यात fully modular type modular kitchen होतं, त्याची कॉस्ट थोडी जास्त असते. सेकंड थिंग, थोडं कॉस्ट इफेक्टिव्हमध्ये स्टीलच्या ह्याच्यामध्ये पण तुम्ही जाऊ शकता, एक कम्प्लीट स्टीलमध्ये आणि वरून असा लुक असतो त्याचा. पण आम्हाला थोडं यामधला काहीतरी सेगमेंट हवा होता. सो जाधव सरांबरोबर आम्ही थोडं विचार विनिमय करून नंतर आम्हाला लक्षात आलं की हा एक ऑप्शन होऊ शकतो. सो बेसिकली हा कलर यांनी खूप हेल्प केली. बेसिकली कॉस्ट इफेक्टिव्ह तर आहेतच यांचे सगळे ऑप्शन्स, आणि सेकंड थिंग लॉंग लास्टिंग पण आहेत. म्हणजे मार्केटमध्ये तुम्हाला 304 ग्रेडमध्ये जे स्टील येतं, परत म्हटलं तर जे फेमस जे ब्रँड्स आहेत जसं की मरीनो प्लाय आहे, त्यांचे जे फिटिंग्स आहेत ते यूज करणं. थर्ड थिंग पुढे आणि हे सगळं सोडून जे सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे आफ्टर सेल सर्व्हिस. त्याच्यामध्ये पण हे बऱ्यापैकी खूप चांगलं यांचा आम्हाला एक्सपिरियन्स आहे आणि I think सगळ्याच कस्टमरचा फीडबॅक असा असेल यांच्याबद्दल. सो या सगळ्या गोष्टींचा विचार करून आम्ही यांच्याबरोबर हे करून घेतले आता आणि खूप सॅटिस्फाईड आहोत सगळ्याच गोष्टीमध्ये. फिटिंग झालं, कलर चूजिंग, then बाकी आतले जे ॲक्सेसरीज वगैरे आहेत त्या संदर्भात. सो डेफिनेटली तुम्ही यांच्याबरोबर एकदा यांच्याकडून थोडे ऑप्शन्स फर्स्ट जर तुम्हाला मॉड्युलर किचनमध्ये काही करायचं असेल, इनफॅक्ट वॉर्डरोब्स किंवा दुसऱ्या काही गोष्टी डेफिनेटली यांच्याबरोबर भेटून तुम्ही पुढे एक्सप्लोर करू शकता ऑप्शन्स.
Thank you sir, आभारी आहे. Praniti Kitchenला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.